ही मातीची छान अशी कळशी आहे आणि ह्याची काय प्राइस आहे? आतमधून सुद्धा आपण बघू शकतो तो किती छान आहे. असे वेगवेगळ्या प्रकारची भांडी तुम्हाला मिळतात दही साचवण्यासाठी.
दही
आजही आपल्या आजींच्या काळातले जे मिनी पिगी बँक्स असतील हे असे आपल्या घरात भरपूर जणांकडे असतील. हा खूप पारंपरिक दागिना म्हणूया आपण याला. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी लोअर परेलला आलेली आहे आणि लोअर परेलचं 100 वर्ष जुनं दुकान आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे, जिथे तुम्हाला मातीची भांडी, मातीचे मोठे मोठे जग हवे असतील किंवा मातीचे तुम्हाला भांडी, पाणी साचवायची भांडी हवी असतील तर ही सगळी तुम्हाला आज मी व्हिडिओतून दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि माठातलं पाणी जर तुम्हाला गारगार असं वाटणारं माठातलं पाणी हवं असेल त्यासाठी तुम्हाला छान असे माठ कुठे मिळतात तर ते मिळतात लोअर परेलला. आता हे दुकान 100 वर्ष जुनं आहे. Govind N Chitroda हे असं या दुकानाचं नाव आहे. लोअर परेलला तुम्हाला यायचंय किंवा करी रोड स्टेशनवरनं सुद्धा जवळ आहे. माझ्या राईट हँड साईडला तुम्ही बघू शकतात करी रोडचा ब्रिज आहे, हा सिग्नलवरनं सरळ लेफ्ट हँड साईडला यायचंय. हनुमानाचं मंदिर सुद्धा आहे इथे एक छोटंसं. याचबरोबर मॅरेथॉन फ्युचर एक्सच्या बाहेर तुम्हाला हे Govind N Chitroda दुकान मिळेल. Shop number 40B, NM Joshi मार्गावर हे दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन बघूयात. चला या. तर Govind N Chitroda या दुकानात आलेली आहे मी आणि माझ्यासोबत रमेश भाई आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. दादा, मला सांगा, तुमच्याकडे खूप सुंदर असे माठ आहेत. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि लोकांना ना ऑर्गॅनिक खूप गोष्टी आवडतात, जसं की खायला पण आवडतं आणि त्याचबरोबर पाणी जे माठातलं असतं ना ते खूप ऑर्गॅनिक आहे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढंच फायदेशीर सुद्धा आहे. माठात पाणी पिण्याचे खूप फायदे आहेत. तर तुमच्याकडे माठ खूप छान आहेत, 100 वर्ष जुनं दुकान आहे हे. आणि मला सांगा काय स्टार्टिंग प्राइस रेंज पासून आहेत तुमच्याकडे आणि काय काय साईजचे माठ आहेत आपण बघूयात. चला.
ती साईज मध्ये इथे बघा आहे, हा फर्स्ट रो मध्ये आहे ना, ती 8 लिटर आहे.
हा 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 का?
हा, 8 लिटरचे 500 रुपये आहे.
500 रुपये.
हा, नंतर 2 लिटर जास्त जास्त वाढवायचे आणि 50-50 रुपये वाढते, म्हणजे 500ला स्टार्टिंग आहे.
हा हा, 550च.
नंतर 550 आहे, 550ला 10 लिटर इथे सेकंड रो मध्ये, आणि थर्ड रो मध्ये 600 रुपये 12 लिटर आहे.
हा हा, 12 लिटरचा.
हा, नंतर लास्ट रो मध्ये आहे 650 14 लिटर, आणि एकदमच मोठा पाहिजे फुल साईज ती समोर आहे.
ओके,
ती 700 रुपये 16 लिटर आहे.
16 लिटर. हे वेगवेगळ्या साईजचे आहेत.
हा, वेगवेगळं.
आणि हा जो सुंदर असा तो कितीला आहे?
ती सफेदमध्ये आहे, व्हाईटमध्ये आहे, तो पण 700 रुपये आहे. त्याच्यामध्ये पण 8-10 प्रकारची क्वालिटी येते.
700 रुपये. वाव. आणि हे मडका कितीला आहे?
हा दहीसाठी पण तुम्ही वापरू शकते आणि पाणीसाठी पण तुम्ही वापरू शकते.
पाण्यासाठी पण वापर. ह्याच्यात सुद्धा पाणी थंड राहतं.
हा थंड राहते.
आता आपण हे इथून घेऊन जाणार. सो घरी काय प्रोसेस करून वापरणार?
घरी काही नाही, हा माठ तुम्ही इथून घेऊन जावा तुम्ही आणि 2 दिवस पाणी भरून ठेवायचा आणि त्यामध्ये 2 दिवसामध्ये 2-3 वेळा ओतायचा पाणी, म्हणजे असा धुवून बाहेर फेकून द्यायचा.
फेकायचं 2-3 वेळा.
नंतर तुम्ही तिसरा दिवस तुम्ही पाणी पिऊ शकता.
त्याच्यामध्ये तिसऱ्या म्हणजे 2 दिवस तुम्हाला पाण्यात भिजवून ठेवायचं आहे.
तरी पण तुम्हाला 10-15 दिवस मातीची वास येणार, पण काही त्याचा काही त्रास नाहीये.
येणार, हा त्रास नसतो,
तो मातीची वास ती धीमे धीमे ती निघणार, तो एकदम 15 दिवस नंतर तो एकदम रुटीन मध्ये येते.
कमी होतो.
नंतर तुम्ही एकदमच गार गारेगार पाणी पिऊ शकता.
अच्छा, ओके. आणि गारेगार पाणी. ओके. सो हे तुम्हाला जर माठ हवे असतील तर इथे आहेतच. याचबरोबर ना मातीची वेगळी वेगळी भांडी सुद्धा. मला कळशी खूप सुंदर वाटते इकडची. आपण बघू शकतो की मातीची छान अशी कळशी आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे? आतमधून सुद्धा आपण बघू शकतो तो किती छान आहे. सो
त्यामध्ये पण तीन क्वालिटीमध्ये आहे. हा तुमच्या हातात जो हा माठ आहे ना ते 300 रुपयाचे आहे.
300 रुपयाचा. ओके, हा 300 रुपयाचा. आणि इथे पण असे हे बघा, खाली आपण बघू शकतो की वेगळ्या साईजचे सुद्धा आहेत.
त्याच्या मोठा ती 450,
हे बघा, 450 ना.
हा 450.
याचबरोबर आता इथे आपण वेगळ्या प्रकारची थोडीशी भांडी बघूया. दही साठवण्याची जी भांडी असतात ती सुद्धा इथे वेगवेगळ्या आकारामध्ये आहे. हे बघा, हा ना, हे बघा, दहीसाठीची जी भांडी असतात ती सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारची इथे आहेत.
हा बघा, हा दहीसाठी आहे,
असे वेगवेगळ्या प्रकारची भांडी तुम्हाला मिळतात दही साठवण्यासाठी.
दहीसाठी.
आणि 120 रुपये, 150 रुपये ह्या प्राइस रेंजमध्ये तुम्हाला इथे दहीची भांडी मिळतात. हे पण दहीचंच भांड आहे ना?
हा तो पण दहीची आहे.
आणि हे आपण गॅसवर वापरू शकतो.
हा गॅसवर तुम्ही वापरू शकता.
ओके, सो हे आपण मस्त ह्याच्यामध्ये जेवण बनवण्यासाठी गॅसवर सुद्धा आपण वापरू शकतो. ह्याची सुद्धा सेम प्रोसेस आहे, पाण्यात भिजवून ठेवायचं 2 दिवस.
नाही नाही, भिजून नाही ठेवायचे, त्याची पद्धती वेगळी आहे.
मग तर याचबरोबर आपण बघू शकतो इथे ना धुपाचं भांड सुद्धा मातीत मिळतंय तुम्हाला. हे बघा, हे कितीला आहे?
120 रुपये.
120 ला. आणि तो पिगी बँक सुद्धा आपण बघूया, एक खूप सुंदर असा आहे पिगी बँक आहे ही, किती सुंदर आहे.
ते मनी पण.
आणि हे आपण खूप आधी वापरलेले आहेत, म्हणजे आपण लहानपणी ना पिगी बँक असे मातीचे जे असतात ते आपण खूप बघितले असतील, गावच्या ठिकाणी हे खूप वापरले जातात. आजही आपल्या आजींच्या काळातले जे मिनी पिगी बँक्स असतील हे असे आपल्या घरात भरपूर जणांकडे असतील. हा खूप पारंपरिक दागिना म्हणूया आपण याला. आणि हे असे पिगी बँक आहेत. काय प्राइस आहे याची?
ती 150 रुपये आहे.
150 रुपये. वाव, खूप सुंदर आहे. इथे आपण बघू शकतो की छोट्या छोट्या प्लेट सुद्धा मातीमध्ये आहेत आणि ही चिनी भांडीची सुद्धा माती मला इथे दिसतात. हे बघा, सो असे पाण्यासाठी जग हवे असतील तर जग सुद्धा आहेत.
ती जग आहे, ती सुराई आहे, दाखवतो मी तुम्हाला काढून.
हा. आणि पाण्याची छोटीशी बॉटल जर हवी असेल ना तर ती सुद्धा, म्हणजे तुम्ही बाहेर आता उन्हाळा असल्यामुळे तुम्हाला खूप सतत घाम येतो, दमायला होतं आणि त्यासाठी तुम्हाला सतत तहान लागते, मग तुम्ही योग्य ती पद्धत नाही वापरत, मग तुम्ही थंड पाणी पिण्यासाठी तुम्ही म्हणजे फ्रीजमध्ये जे स्टोअर केलेलं पाणी असतं त्या पाण्याचा तुम्ही वापर करतात आणि मग ते चांगलं नसतं शरीरासाठी. मग तुम्ही हा उपाय करू शकतात की अशी छोटीशी बॉटल तुम्ही घेऊन कॅरी करून पर्समध्ये टाकून छान अशी घेऊन जाऊ शकतात, तुम्हाला थंड पाणी असं ऑर्गॅनिकली मिळेल. वा. सो ह्याच्यामध्ये जगमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या साईज आहेत इथे अवेलेबल. तर आपण इकडे जाऊयात आणि इथे ग्लास आहेत, बॉटल्स आहेत, वेगवेगळ्या साईजच्या बॉटल्स आहेत, 250, 230 रुपयाला आहेत. त्याचबरोबर इथे आपण बघू शकतो की ग्लास आहेत, कप आहेत आणि दगडी खलबत्ता सुद्धा आहे इथे. हा कितीला आहे?
800 रुपये.
800 रुपये. सो काही कमी वगैरे करता तुम्ही? बार्गेनिंग होतं?
काहीतरी 10% आम्ही डिस्काउंट देते.
अच्छा, बार्गेनिंग वगैरे सुद्धा होतं. सो हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्हाला ह्या शॉपला नक्की व्हिजिट करायचं आहे. इथे या, व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.